गोंदवल्या श्रींच्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त सध्या यात्रा सुरू असून गजबजलेल्या समाधी मंदिराजवळ वाहतुकीच्या मुख्य रस्त्याच्या मधोमध एस टी बस पार्किंग केल्याचा धक्कादायक प्रकार शुक्रवारी रात्री घडला सातारा लातूर महामार्गावर तेही मंदिराच्या प्रवेशद्वारावरच तब्बल तासभर ही बस उभी राहिल्याने भाविकांना मंदिरात ये करता येत नसल्याने गोंधळतड उडालाच पण मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा त्रासही सहन करावा लागला बोईसर आगाराच्या बोईसर गोंदवले या बसच्या चालक व वा वाहकाच्या चा या पराक्रमाने सर्वच जण आवाज झाले या घटनेची माहिती समजताच तात्काळ हजर झालेल्या मनसेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी फोनाफोनी करूनही या बसच्या चालकवाहकाचा ठावठिकाणा लागला नाही शेवटी समाधी मंदिर परिसरात कार्यकर्त्यांनी शोधाशोध करून चालक वाहकांना घटनास्थळी आणले आणि या केलेल्या पराक्रमाबद्दल खळखट्याक नव्हे तर गांधीगिरी करत चक्का हार व गुलाब पुष्प देऊन सत्कार केला या सत्काराने मात्र बसचे चालक वाहक चांगलेच ओशाळले गोंदवण्यात वाहन कोंडीसाठी नेहमीच व्यापाऱ्यांना दोषी ठरवलं जातं परंतु बऱ्याच वेळा एस टी बसेसच्या मगरूर व आडमोठ्या कर्मचाऱ्यांमुळे असे प्रकार वारंवार घडत आहेत हे या घटनेनं सिद्ध झालं असे प्रकार पुन्हा घडले तर शांत राहतील ते मनसेचे कार्यकर्ते कसले याबाबत बोलताना मनसेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील काय म्हणाले गोंदवली बुद्रुक येथे गोंदवलीकर ब्रह्मचैतन्य महाराजांचा उत्सव चालू आहे आज तिसरा दिवस चालू आहे ह्या वेळेस दर्शनाची लाईन आणि प्रसाद चालू असतो आम्ही एक तासापासून वाट बघतोय एका रस्त्यावर ही बस उभी करून ते ड्रायव्हर चालक आणि कंडक्टर आतमध्ये मंदिरामध्ये गेले होते आम्ही एक तास झालं वाट बघतोय कारण ह्यांना माहिती आहे की आपल्या बसेसवर पोलीस ही कारवाई करू शकत नाही ते ड्रायव्हर आणि चालक एवढी घमिंडी आणि मस्तीखोर दिसत आहेत की हा सातारा सोलापूर हायवे असताना जर हायवेवर रस्त्याच्या मोदोमध जर गाडी उभी करत असतील तिथे तेवढ्या मोठ्या घटना होतात अँब्युलन्स येतात पेशंट त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात असतात असा प्रकार असताना हे महाशाहींनी रस्त्यावर गाडी उभी करून आतमध्ये गेलेले आहेत आमच्या गावातील ग्रामस्थ आमच्या इतर काही लोक आतमध्ये मंदिरात जाऊन ह्यांना बोलवून इथं आणलेलं आहे हे बरोबर गोष्ट नाहीये आम्हाला लोकशाही मार्गानं आम्ही त्यांना हार घालून गुलाबाचं फूल देऊन निश्चित व्यक्त केलेला आहे तिथून पुढं एस टी बसेसवानी किंवा टेपो मॅनेजरांनी याची नोंद घ्यावी आता इथून पुढे एस टी फुटलेली दिसेल